Beed प्रकरणावरून मंत्री Dhananjay Munde यांचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी जोर धरू लागली आहे. या मुद्द्यावरून सरकारवर दबाव वाढतोय. या पार्श्वभूमीवर सरकारकडून पडद्यामागे काय हालचाली सुरू आहे त्याचं चित्र स्पष्ट नाही. मात्र अशातच मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Dhananjay Munde यांच्यामध्ये चर्चा झाली. विधान भवनात सभागृहाच्या गॅलरीत दोघांमध्ये सुमारे 10 मिनिटं चर्चा झाली आणि यामुळे पुन्हा एकदा चर्चांना जोर धरलाय.
Dhananjay मुंडेंची अधिवेशनात मोर्चेबांधणी, मंत्रिपद वाचवण्यासाठी Dhananjay मुंडेंची धावाधाव, फडणवीस बावनकुळेंशी मुंडेंची चर्चा. Dhananjay मुंडेंची मंत्रिपद वाचवण्यासाठी धावाधाव सुरू असल्याचं पाहायला मिळालं. अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला Dhananjay मुंडेंनी अजित पवारांशी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, पण धनंजय मुंडेंपासून Ajit Pawar चार हात लांब राहिल्याचं पाहायला मिळालं. अधिवेशन सुरू झाल्यानंतर सुद्धा Dhananjay Munde काहीसे एकाकी पाहायला मिळाले. Dhananjay Munde आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्यात विधिमंडळ सभागृहाच्या गॅलरीत 10 मिनिटं चर्चा झाली. शिवाय चंद्रशेखर बावनकुळेंची सुद्धा लिफ्टमध्ये भेट झाल्याचं सांगण्यात येतंय. Dhananjay Munde वाल्मिक कराडमुळे अडचणीत आहेत हे स्पष्ट जाणवतंय. मंत्रिमंडळातले इतर मंत्रीही त्यांच्याशी फार सलगी करून नव्हते असंही दिसत होतं. देवेंद्र फडणवीसांशी झालेल्या चर्चेचा तपशील सांगताना ती चर्चा फक्त प्रकृतीची विचारपूस करण्यापर्यंत मर्यादित होती असं सांगण्यात आलं.
ते मंत्री आहेत Dhananjay Munde, सकाळपासून आम्ही सगळे सोबत आहोत, सगळेच मंत्री आमदार आम्ही सोबत आहोत. आता एका लिफ्टमध्ये काय फक्त Dhananjay Munde जायचं, त्याच्याबरोबर कोणी बसायचं नाही, जायचं नाही त्या लिफ्टमध्ये, असं कुठे आहे का? आता इथे लिफ्टमध्ये एवढी लाईन लागलेली आहे, गर्दी आहे, असतील सोबत.
पण लिफ्टमध्ये
सीएम साहेबांकडे काही कामाने गेले असतील, बोलले असतील.
पण लिफ्टमध्ये गेले म्हणून लिफ्ट करा दो असं काही आहे?
मला वाटतं त्यामुळे
लिफ्ट करा दो राजीनाम्याच्या बऱ्याच चर्चा.
मला वाटतं असं अजिबात समजण्याचं कारण नाही. सगळ्यांशी ते चर्चा करतायत, बोलतायत, वेगवेगळ्या विषयांवर चर्चा होते आहे. पण मला वाटतं की काहीतरी वेगळंच चाललेलं आहे, लिफ्टमध्ये सगळे बसले सोबत गेले म्हणून, असं समजण्याचं अजिबात कारण नाही.
Dhananjay Munde यांचा विधिमंडळ परिसरातला वावर हा लक्षवेधी असायचा. त्यांच्याभोवती आमदारांचा गराडा असायचा. मंत्रिपद कोणतंही असलं तरी मुख्य नेत्यांच्या अतिशय जवळचे अशी त्यांची ओळख होती. आता मात्र त्याच धनंजय मुंडेंच्या लोकप्रियतेला ओहोटी लागली की काय अशी चर्चा सुरू झाली. अशा परिस्थितीत आता Dhananjay Munde स्वतःसाठी अधिवेशनात मोर्चे बांधणी करताना दिसतायत. कृष्णात पाटील आणि कपिल राऊतसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.